नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला, आज मस्त जुन्या पद्धतीची तुम्हाला भाजी बनवून दाखवते बोंबलाची. बोंबील मस्त भाजून घेतलेले आहेत. तो खोबरं घेतलं आहे थोडंसं भाजून आणि चण्याची डाळ भाजून घ्यायची आहे आणि मिक्सरला ते बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं, पहिले बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे लसूण, अद्रक, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि जिरं टाकायचं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे चिंच टाकून द्यायची आणि एक टमाटा टाकून आपल्याला याचं वाटण मस्त करून घ्यायचं आहे. झालं आहे वाटण तयार. बघा, आता कढई ठेवली आहे, तेल टाकलं, तेल पण छान गरम झालं आहे. पुन्हा लसूण थोडा चेचून टाकायचा आहे आणि कांदा टाकायचा आहे फोडणीला. आणि आता भाजून घेतलेले बोंबील आपल्याला मस्तपैकी पाण्यामध्ये 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपल्या इकडं कांदा पण लाल होत आहे. आता बोंबील धुवून झाल्याच्यानंतर बोंबील पण टाकून द्यायचे आहे तेलामध्ये फ्राय करायला. आता हे पण तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत बोंबील. आणि आता त्याच्यानंतर टाकायचं आहे ते वाटण. पहिला हळद टाकायची आहे, मसाला टाकायचा आहे, थोडीशी धन्या पावडर पण टाकून द्यायची आहे आणि हे पण कालून घ्यायचं आहे. आणि आता जे वाटून ठेवलेलं आहे का नाही वाटण, ते टाकून द्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्याच्यानंतर आता टाकायचं आहे आपल्याला पाणी. तेच मिक्सरच्या भांड्यातलं मसाला केलेलं पाणी टाकून द्यायचं आहे आणि चांगला आता मसाला शिजून द्यायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर मसाला शिजून झाल्याच्यानंतर तुम्हाला जेवढं पण पातळ करायचं तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. चला, आता हा अजून थोडंसं मला पाणी टाकायचं आहे. त्याच्या आधी आपण टाकूया बटाटे आणि बटाट्याच्या नंतर टाकूया मीठ चवीप्रमाणे, म्हणजे छान बटाट्याला पण मीठ लागतं. आणि चांगला आता झालं आहे उकळून, पुन्हा एक उकळ काढून घेतला आहे. थोडंसं पाणी पण टाकलं होतं. झाली बघा भाजी. थोडी कोथिंबीर टाकून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा.